C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवाच्या सुरुवातीला सिंघम ठाणेदार संग्राम पाटील यांची धडाकेबाज कारवाई. जालना रोडवरील भानखेड जवळ एकतीस लाखाचा पकडला गांजा. लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवाला सुरुवात झाल्याबरोबर Chikhli पोलिसांनी आपली सलामी दिली असून खामगावहून जालन्याकडे जाणाऱ्या कंटेनरमधून अवैध वाहतूक होत असलेला लाखो रुपयांचा गांजा पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. पुढील कारवाई Chikhli पोलीस करत आहे. लोकशाहीच्या उत्सवाच्या सुरुवातीलाच Chikhli पोलिसांची धडाकेबाज कारवाई करत दोनशे दहा किलो गांजा पकडला. जिल्हा वाहतूक शाखेतील संतोष चिडे, निलेश शिंगणे आणि Chikhli पोलिसांनी ही कारवाई केली आहे. लोकशाहीच्या आदर्श आचारसंहितेच्या सुरुवातीलाच ही जबरदस्त कारवाई करण्यात आल्याने Chikhli पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. खामगाव जालना रोडवरील भानखेड जवळ ही कारवाई करून दोनशे दहा किलो गांजा जप्त केला असून पुढील तपास Chikhli पोलीस करत आहेत. सिंघम ठाणेदार संग्राम पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे Chikhli पोलीस टीम, जिल्हा वाहतूकचे संतोष चिडे, निलेश शिंगणे यांनी ही कारवाई केली आहे. दरम्यान लाखो रुपयांचा गांजा वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती ठाणेदार संग्राम पाटील यांना मिळाल्यावर पोलिसांनी सापळा रचून खामगाव जालना रोडवरील भानखेड जवळ अवैधपणे वाहतूक होत असलेला दोनशे किलोच्या वर गांजा जप्त केला. पोलीस स्टेशनचे ठाणेदार संग्रामसिंग पाटील यांना सांगितले. त्यांनी तात्काळ घटनेची माहिती वरिष्ठांना देत Chikhli पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्याची कारवाई सुरू केली असून तपास Chikhli पोलीस करत आहे. CCN news साठी राजेश खरातसह editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
आज दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीस रोजी आम्ही पोलीस स्टेशन येथे हजर असताना आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की खामगावकडून एक कंटेनर ज्याचा नंबर यू पी एकवीस सी एन चाळीस पस्तीस हा येत असून सदरच्या कंटेनरमध्ये एन डी पी एसचा गांजा हा मुद्देमाल असून सदरचा गांजा हे अनधिकृत आहे. सदर बाब आम्हाला माहिती झाल्यानंतर आम्ही आमचे वरिष्ठ अधिकारी पोलीस अधीक्षक माननीय सुनील कडासने सर, अपर पोलीस अधीक्षक माननीय अशोक थोरात सर, पोलीस उपअधीक्षक माननीय सुधीर पाटील सर यांना सदरची बातमी सांगितली. माननीय सुधीर पाटील सर यांनी सदर ठिकाणी सापळा रचून कंटेनर अडवून त्याबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केले. सदरचे आदेश प्राप्त होताच आम्ही कार्यकारी दंडाधिकारी नायब तहसीलदार मुंडे साहेब, एक्साइज एस पी I Rokade साहेब, माननीय मुख्याधिकारी यांच्याकडील दोन सरकारी पंच, वजन मापक, कॅमेरामन असं साहित्य तसेच आमच्या पोलीस स्टेशनकडील सपोनी मातोंडकर साहेब, P S I Bhagwatkar Saheb, P S I Chavan Saheb, police staff तसेच जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल निलेश शिंगणे तसेच पोलीस कॉन्स्टेबल संतोष चिडे असे सर्व मेहकर फाट्याच्या पुढे हॉटेल लालपरीच्या समोर सापळा रचून थांबलो. त्याचवेळी काही वेळानंतर सदरचा कंटेनर हा तेथून पास होत असताना आम्ही तो अडवला, थांबवला. कंटेनर थांबवल्यानंतर संबंधित कंटेनरच्या ड्रायव्हरला त्याचं नाव विचारलं असता त्याने त्याचे नाव चंद्रपाल जीवनराम, राहणार शांतीनगर बरेली असे सांगितले. आम्ही त्या सदर कंटेनरची झडती घ्यायचे सांगून दोन्ही पंचासमक्ष कंटेनरची झडती घेतली असता कंटेनरच्या मध्ये एकूण बेचाळीस बॉक्स, प्रत्येक बॉक्स वजन पाच किलो असा एकूण दोनशे दहा किलो गांजा आम्हाला मिळाला. सदर गांजाची मार्केट किंमत ही एकतीस लाख पन्नास हजार रुपये आहे. सदरचा गांजा हा गांजाच आहे किंवा कसे याबाबत आम्ही आमच्या डॉग स्क्वॉड युनिट कडून देखील खात्री करून घेतली व तो गांजाच आहे अशी खात्री झाल्यानंतर सदरचा गांजा गांजाचा माल तसेच सदर कंटेनर व आरोपी यांना घेऊन एकूण एक्कावन्न लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केला असून सदर झालेल्या कारवाईमुळे झालेल्या गुन्ह्यातून आरोपी नामे चंद्रपाल जीवनराम याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया Chikhli पोलीस स्टेशन येथे सुरू आहे. सदर गांजा हा कुठून आणला व कुठे घेऊन जात होता, तसेच सदर कंटेनरचा मूळ मालक कोण या व इतर बाबींचा तपास करण्यासाठी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया होऊन पुढील गुन्ह्याचा तपास हे Chikhli पोलीस वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.